नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो. बघा, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ, शिक्षण प्रसारक मंडळ, बघा, देवगिरी ग्लोबल अकॅडमी. तर बघा, या ठिकाणी संभाजी छत्रपती संभाजीनगर इथे मित्रांनो. बघा, सी बी एस ई पॅटर्न आहे. सी बी एस ई पॅटर्ननुसार मित्रांनो. बघा, एम एस पी मंडळ invited application for Devgiri Global Academy C B S E, okay, school मित्रांनो, संभाजीनगरला आहे मित्रांनो. बघा, ॲड्रेससुद्धा दिला आपल्याला, भगीरथ नगर स्टेशन्स रोड, पदमपुरा, छत्रपती संभाजीनगर. इथं मोबाईल नंबरसुद्धा तुम्हाला दिलेला आहे. तर चला मग आपण आता थोडे पोझिशन्स आणि बघू त्याची काही डिटेल्स. बघा, इथं दिलेले सी ओ मित्रांनो. सगळ्यात पहिलं पोझिशन बघा, सी ओ महिलांसाठी मित्रांनो. यासाठी मित्रांनो काही रिलेव्हंट तुम्हाला क्वालिफिकेशन्स अँड एक्सपिरियन्ससुद्धा पाहिजे मित्रांनो. त्यानंतर पी आर ओ मित्रांनो, बघा, हे सुद्धा एक फिमेलसाठी, यासाठी पण तुम्हाला काही रिलेटिव्ह बरेचसे काही क्वालिफिकेशन्स आणि काही एक्सपिरियन्ससुद्धा आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर नर्सरी टू टू स्टँडर्डपर्यंत मित्रांनो, नर्सरीपासनं तर टू स्टँडर्डपर्यंत देईल मित्रांनो. बघा, यासाठी मदर्स टीचर्स जसं English, E V S, math together, जसं विथमध्ये रिलेव्हंट जर क्वालिफिकेशन्स व एक्सपिरियन्स असेल तर चालतं मित्रांनो. त्यानंतर सब्जेक्ट बघा, यासाठी नेक्स्ट आहे मित्रांनो. बघा, थ्री टू फाईव्ह स्टँडर्ड म्हणजे सब्जेक्ट टीचर्स पाहिजे मित्रांनो, तिसरी ते पाचवीपर्यंत क्लासेससाठी. बघा, पी आर टी यासाठी English, E V S, mathematics with relevant मित्रांनो क्वालिफिकेशन्स किंवा एक्सपिरियन्स मित्रांनो. त्यानंतर सब्जेक्ट बघा, इथं देईल तुम्हाला subject teachers six to ten स्टँडर्डपर्यंत मित्रांनो. बघा, सहावी ते दहावीचे क्लास, दहावीपर्यंत क्लासेस मित्रांनो. T G T English, social science with relevant qualification and experience मित्रांनो. त्यानंतर दुसरे कॉमन, तर कॉमनसाठी सुद्धा दिलेले मित्रांनो. बघा, कॉमनसाठी art, craft, computers, music, sport, cashiers, store assistants. बघा मित्रांनो, हे कॉमन दिलेले पदं. त्यासाठी इंटरव्ह्यू मित्रांनो बघू शकता, संडे सेकंड फेब्रुवारी मित्रांनो. बघा, स्कूल कॅम्पस बिटवीन बघा साडेनऊ ते एक वाजेपर्यंत मित्रांनो. यासाठी मित्रांनो तुमची इंग्लिश बऱ्यापैकी पाहिजे मित्रांनो आणि तुम्हाला तीन वर्ष टीचिंगचा अनुभव पाहिजे मित्रांनो. त्यानंतर सॅलरी ही तुमच्या एज क्वालिफिकेशननुसार क्वालिफिकेशननुसार आणि मित्रांनो तुमच्या एक्सपिरियन्सनुसार राहतील.
जर बरेचसे मित्रांना जर तुम्हाला जर याबद्दल काही बरेचसे काही इंटरेस्ट वगैरे असेल मित्रांनो, तर तुम्ही बघा या ठिकाणी तुम्ही request all to the fill your details हां ऑन the Google form. बघा गुगल फॉर्ममध्ये तुम्हाला इथं साईटसुद्धा दिली मित्रांनो. या साईटवर जायचे आणि गुगल फॉर्ममध्ये तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन्स क्लिअर करून किंवा पाठवून द्यायचं मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला दोन फेब्रुवारीला तुम्हाला इंटरव्ह्यूलासाठी बोलवल्या जातील मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो Datta Meghe Institute of Higher बघा एज्युकेशन्स अँड रिसर्च. या ठिकाणी मित्रांनो बरेचसे काही तुम्हाला इथं एम्प्लॉयमेंट नोटीस दिसते ती बघा. याच्यामध्ये applications are invited from the eligil eligibles बघा candidates for the following post. Eligibles बघू आपण कॅन्डिडेट्स कोणकोणते पाहिजे मित्रांनो त्याच्यामध्ये बघा. सगळ्यात पहिले ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बघा ऑफिसरची देईल मित्रांनो, इथं एज्युकेशनसुद्धा देईल तुम्हाला. तर यासाठी तुम्हाला ग्रॅज्युएशन विथमध्ये तुम्हाला एम बी ए किंवा master of the industrials relations, त्याच्या रिलेशनमध्ये तुमचा काही एखादा मॅनेजमेंटचा कोर्स पाहिजे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला पाच ते आठ वर्षाचा तुम्हाला एक्सपिरियन्स हवा तर मेडिकल युनिव्हर्सिटी किंवा एज्युकेशन इन्स्टिट्यूटमध्ये. त्यानंतर नॉलेज असलं पाहिजे मित्रांनो तुम्हाला एम एस ऑफिसचं. त्यानंतर त्याबद्दल स्ट्रॉंग तुम्हाला कम्युनिकेशन स्किलसुद्धा हवी मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला सॅलरी पण मित्रांनो भरपूर आहे, बघू शकता पन्नास हजार ते ऐंशी हजार per month the base on qualification एक्सपिरियन्सवर, म्हणजे तुमच्या एज्युकेशन्स आणि तुमच्या एक्सपिरियन्सवर तुम्हाला पन्नास ते ऐंशी हजारापर्यंत तुम्हाला पेमेंट दिलं जाईल मित्रांनो. नेक्स्ट मित्रांनो बघू शकता इथं लायब्ररीचे मित्रांनो दोन पोस्ट आहे. त्यानंतर इथं असिस्टंट लायब्ररीचे तीन पोस्ट आहे बघा. यासाठी सुद्धा देईल तुम्हाला यू जी सीच्या मान्यतेनुसार तुम्हाला जे लायब्ररीसाठी एज्युकेशन राहील ते दिलं, त्यानुसार ते जागा भरणार मित्रांनो. तर बघा इथं यासाठी दहा वर्ष तुम्हाला एक्सपिरियन्ससुद्धा हवा. त्याच्यानंतर असिस्टंट लायब्ररीयनला पाच वर्ष तुम्हाला एक्सपिरियन्स हवा, बघू शकता इथं या ठिकाणी कुठलाही युनिव्हर्सिटी किंवा कॉलेजचा. त्यासाठी तुम्हाला लायब्ररीसाठी इथं एक लाख टू दीड लाखापर्यंत तुम्हाला सॅलरी दिल्या जाईल मित्रांनो, बघू शकता एज्युकेशन आणि एक्सपिरियन्सवर मित्रांनो. त्यानंतर असिस्टंट लायब्ररीयनला तुम्हाला पन्नास हजार ते सत्तर हजारापर्यंत एवढं तुम्हाला क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्सनुसार दिलं जाईल. जर बऱ्याचशा मित्रांना जर या याची जर पात्रता वगैरे तुमच्याकडे असेल मित्रांनो तर तुम्ही दहा दिवसाच्या आतमध्ये मित्रांनो बघा या ठिकाणी तुम्ही तुमचा साईट दिलेली मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही भेट देऊन तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन मित्रांनो करू शकता मित्रांनो. साईट दिलेली मित्रांनो बघू शकता इथं, या साईटवरती तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन सबमिट करू शकता.
त्यानंतर मित्रांनो बघा, सिद्धांत एज्युकेशन्स करिअर फाउंडेशन्स मित्रांनो, यांना दोन वर्षाचे रेसिडेन्स हा प्रोग्राम मित्रांनो बघा. त्यासाठी तुम्हाला एन डी ए, त्यानंतर जे डबल ई आणि नीट बघा, याचं बरीचशी काही माहिती असली हवा असलेली पाहिजे मित्रांनो. तर बघा, यासाठी तुम्हाला फॅकल्टी पाहिजे, जसं मॅथ, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. आठ वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला टीचिंगमध्ये N D A, J double E आणि नीट यासाठी एक पोस्ट मित्रांनो बघा. त्यानंतर बेसिक सॉरी मी सॉरी मित्रांनो, बिझनेस डेव्हलपमेंट्स मॅनेजर्स यासाठी सुद्धा देईल तुम्हाला ग्रॅज्युएट किंवा एम बी ए विथ दोन वर्षाचा तुम्हाला अनुभव असणं गरजेचं आहे मित्रांनो. यासाठी दो सहा पोस्ट दिलेली. H R manager graduate plus M B A आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स एक पोस्ट आहे. त्यानंतर अकाउंटंट यासाठी दोन वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मित्रांनो, बघू शकता, एक पोस्ट आहे. वार्डनसाठी सुद्धा मेल फिमेल यासाठी दोन्ही कोणी आपला दोन्हीसुद्धा अप्लाय करू शकतात. यासाठी पण दोन वर्षाचा एक्सपिरियन्स, चार पोस्ट मित्रांनो बघा. त्यानंतर मित्रांनो बघा, ऑफिस बॉय, ऑफिस बॉयसुद्धा मित्रांनो एक पोस्ट आहे. कुकसाठी दोन पोस्ट आहे मित्रांनो. सेक्युरिटी गार्डसाठी दोन पोस्ट आहे मित्रांनो बघा. यासाठी इंटरव्ह्यूसुद्धा देईल मित्रांनो तुम्हाला दोन ते पाच फेब्रुवारीपर्यंत मित्रांनो. यासाठी टायमिंगसुद्धा दिले अकरा ते पाच वाजेपर्यंत. याच ठिकाणी तुम्हाला तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिलेला मित्रांनो, बघू शकता आणि मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. नेक्स्ट मित्रांनो बघा, श्रेयस टेक्निकल्स कॅम्पस. याच्यामध्ये बघा मित्रांनो, असे असोसिएट प्रोफेसरची पोस्ट मित्रांनो बघा. त्यासाठी तुम्हाला पी जी इलेक्ट्रिकल इंजिनियर किंवा पी एच डी अनिवार्य आहे मित्रांनो आणि दहा वर्षाचा एक्सपिरियन्स, एक पोस्ट आहे मित्रांनो. असिस्टंट प्रोफेसर फायनान्स यासाठी मित्रांनो तुम्हाला एम बी ए फायनान्स यासाठी ability M B A student फ्रेशरसुद्धा apply करू शकता मित्रांनो, एक पोस्ट आहे. फुल स्टॅक सॉफ्टवेअर्स डेव्हलपर्स यासाठी सुद्धा मित्रांनो एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो क्लार्कची पोस्ट आहे, यासाठी सुद्धा ग्रॅज्युएशन आणि तुम्हाला एक्सपिरियन्स गरजेचं आहे मित्रांनो. स्टाफ नर्ससाठी सुद्धा staff nurse A N M किंवा जे एन एम विथ तुम्हाला हॉस्पिटलचं एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर पंचकर्मा थेरपिस्ट याच्यासुद्धा पोस्ट मित्रांनो, मेल आणि फिमेल एक एक पोस्ट मित्रांनो. यासाठी तुम्हाला बारावी पास एक्सपिरियन्स पंचकर्म किंवा पंचकर्म थेरपी किंवा थेरपिस्ट यासाठी तुम्ही फ्रेशरसुद्धा अप्लाय करू शकता मित्रांनो. यासाठी सुद्धा तुम्हाला दोन पोस्ट दिले मित्रांनो. जर तुम्ही जर या पदासाठी इंटरेस्टेड असाल मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्हाला मेल I D वगैरे दिले मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही याच्यावरती तुमचा मेल सेंड करू शकता मित्रांनो. <coughs> तर चला मित्रांनो, मग एक नवीन जाहिरातसोबत आपण थोड्या वेळानं बघूच मित्रांनो. तर अशाच काहीतरी नवीन जाहिरात बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला फॉलो सब सबस्क्राईब करा मित्रांनो आणि जेवढं होतं तेवढं मित्रांनो शेअर करा. धन्यवाद.